ama9 news, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
सध्याला निवडणुकीचं वातावरण सुरू झालेलं आहे. महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या निवडणुकाच्या निमित्तानं आणि त्यातील मतदार याद्यामध्ये घोळ, त्याचबरोबर वार्ड रचनेमध्ये घोळ, या संदर्भात आपण पाहतो की सगळीकडे गदारोळ चाललाय. माझ्या माहितीने काल किंवा परवा दौंड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचा यांनी त्या ठिकाणी त्या शिवच्या विरोधात फार मोठं आंदोलन केलं. तिथं पण असंच झालं. आपल्या बी इथं शिरूर नगर परिषदेचं आपण माहिती घेता की कुणीतरी सांगून ठराविक लोकांनी वार्ड रचना तशा पद्धतीनं केली का काय, किंवा वार्डातली मतदारांची एकूण बेरीज ही काही ठराविक ठिकाणी कुणाच्या तरी सोयीची केली का काय, असं दिसतंय. आज शिरूर नगर परिषदेची प्रारूप प्रभाग रचना करताना राज्य शासनाच्या आदेशाप्रमाणे न होता राजकीय हस्तक्षेपामुळे 2011ची जनगणनेचे प्रगणक फोडून सत्ताधाऱ्यांना फायदा होईल अशा पद्धतीने रचना केली का, अशी लोकांच्या मध्ये आज शंका निर्माण झालेली आहे. कारण जनरली आपण प्रभागाच्या हद्दी ठरवताना नदी, नाले, ओढे, रस्ते, मंदिरं अशा पद्धतीनं एक लाईन मारतो आणि तो मतदारसंघ तसा तयार होतो. शिवाय प्रभाग रचना ठरवताना ठीक आहे, एखाद्या प्रभागामध्ये 1000 मतदार नोंदले जाईल, एखाद्या ठिकाणी उदाहरणार्थ 1200 होईल, 10% प्लस मायनस तुम्ही आम्ही समजू शकतो त्या मतदारसंघातील वार्डानुसार नगर परिषदेच्या. पण त्या ठिकाणी मोठी तफावत शिरूरच्या वार्ड रचनेमध्ये दिसून येते की 1 नंबरचा वार्ड पाहिला तर तो पॉप्युलेशन ॲज पर वार्ड म्हणजे फॉर्मेशन असं असतं की साधारण 2800 व्हायला पाहिजे होतं, तिथं 3228 झालंय. मी तुम्हाला हे डिटेलमध्ये सगळं लिखित ते देतो. आणि एका वार्डात जो 6 नंबरचा आपला आहे, तिथं 3162 व्हायला पाहिजे होतं, तिथं वोटर्स लिस्ट फक्त 1617 झाली. म्हणजे तिथं जवळपास 1,500हून कमी मतदार नोंदले गेले. असे वेगवेगळे आहेत, 3 नंबर 4 नंबर मध्ये बी मोठी तफावत आहे. 4 नंबरचा विचार केला तर तिथं जास्त 579 मतदार आहे, 5 मध्ये जास्त 792 आहे. तर ही मोठी तफावत खरं म्हणजे राहिली नाही पाहिजे.
सगळ्यात 8 नंबर सगळ्यात कमी, सगळ्यात 3131चा प्रभाग होता.
आणि त्याचबरोबर 8 नंबरचा एक प्रभाग आहे, वार्ड नंबर 8, सॉरी प्रभाग नंबर 8, तिथं 3131 साधारणतः population as per ward formation पाहिजे होतं, पण तिथं 1370 number of voters as per voters list, तर तिथं 1761 कमी केलेले, म्हणजे मोठा फरक आहे.
प्रभाग नंबर 3100, तिकडे 1300 8
कुठं 1761, एका 10 नंबर वार्डमध्ये फक्त 80 कमी केले गेले, म्हणजे 80 पासून ते पार 1700 पर्यंत असा मोठा फरक आपण ह्या वार्ड रचनेत पाहतो. तो अत्यंत चुकीचा, कायद्याला कुठेही धरून नाही असं दिसतंय. आणि म्हणून ही तफावत होत असताना खरं म्हणजे जो कोणी निवडणूक निर्णय अधिकारी असतो त्यांनी कुठंतरी काम करत असताना इम्पार्शल काम केलं पाहिजे. आम्ही समजू शकतो की वार्डामध्ये 10% फरक कमी किंवा जास्त तुम्ही आम्ही समजू शकतो, परंतु ही मोठी तफावत झालेली आहे. या संदर्भात मंगेशजी घांडरे आणि मुजफ्फरभाई ह्या दोघांनी सातत्यानं तक्रारी नोंदवल्यात आणि त्यांना पण ते म्हणत होते करतो करतो, बरोबर आहे ना, परंतु प्रत्यक्षात काही झालं नाही. आता प्रत्येक वेळेला कार्यकर्त्याला हायकोर्टात जाणं, सुप्रीम कोर्टात जाणं परवडेल का? मग ही न्यायव्यवस्था काय चालली? तरी सुद्धा आपले माजी नगरसेवक मुजफ्फर कुरेशी हे हायकोर्टात गेले, हायकोर्टात त्यांनी रिट दाखल केलेला आहे. त्यामुळं त्या संदर्भात ते सांगतील हायकोर्टातल्या रिटच्या संदर्भात, कारण शेवटी याला न्याय पाहिजे असेल तर इथं जर नाही झालं कलेक्टर लेवलला तर माणसाला हायकोर्टात जावं लागतंय.
तो मी आपल्याला अगोदरच सांगितलेलाच की 10% प्लस मायनस समजू शकतो, परंतु मोठी तफावत इथं पाहिलीच पाहिजे. आणि हे माझं मत आहे की कोणत्याच पक्षानं असं केलं नाही पाहिजे, सगळ्या पक्षांनी जाऊन यासाठी न्याय मागितला पाहिजे. हा अन्याय आहे. एखाद्या असाठी जर करणार असेल हे सगळं अशा पद्धतीनं. शिवाय मला दुसरी अशी माहिती मिळते की एका वार्डातली माणसं दुसऱ्या वेगवेगळ्या वार्डात टाकलेली. आता मला सांगा, त्यांना परत यायचं म्हणजे आपणच करायचं का? परत आपणच त्यासाठी काही कायदेशीर फॉर्म भरायचे का की बाबा माझं नाव तिकडे गेले? कारण माणसांना माहिती नसतं. ज्यावेळेला मतदानाला जातो माणूस तो पाहतो, अरे आपलं नाव तर दुसऱ्या वार्डात गेलं. आज कार्यकर्ता आपला जागरूक आहे म्हणून त्याला कळलं की ही नावं विभागून टाकल्यात. साधारणतः किती संख्या असेल ती विभागून टाकलेली?
350 हरकती आल्या, 3500 हरकती आल्या, हरकती आल्या, तेवढं विभागलेले.
3500 शहरामध्ये हरकती आलेली
हरकती तर मोठ्या प्रमाणात आल्या, खरं म्हणजे एवढ्या यायला नाही पाहिजे. आणि मला वाटतं शिरूर नगर परिषदेमध्ये गेले अनेक वर्ष आपण पाहतो असं कधीच झालेलं मला तरी आठवत नाही.
पहिल्यांदाच एवढ्या हरकती येतच नाही, पण पहिल्यांदा
म्हणजे हे इतिहासात पहिल्यांदा झालेला असावा. आणि म्हणून परत एकदा आम्ही त्यांना सांगू, पक्ष पातळीवरती हा विषय दसाला लावू आणि न्यायालयात तर आम्ही गेलेलो आहे आणि न्यायालयीन लढाई आम्ही त्या ठिकाणी करू.
तुमची काय मागणी आहे बापू म्हणजे या
वार्ड रचना 10% प्लस मायनस खुशाल करा तुम्ही, आणि ज्या वार्डात माणूस राहतो त्याचं नाव त्याच वार्डात पाहिजे. पण तुम्ही तफावत पाहिली तर जर 1000 आणि 1,500चा फरक असेल ते गैर नाही का? म्हणून ते कुठंतरी समान न्याय ना आणावा. चुकीचं होऊ नये. एखादा वार्ड एकदम छोटा करायचा म्हणजे ते कुणाला निवडून येण्यासाठी सोपं करता का तुम्ही, असा अर्थ झाला तो. बरं, ह्या भूमिकेमध्ये शिरूर विकास आघाडी आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली इथं सातत्यानं आपण निवडणुका शिरूर शहराच्या लढलेलो आहोत. आणि मग हे कोणालाही मान्य होणार नाही की एवढं त्या ठिकाणी इम्बॅलन्स होत असेल मतदार रचनेमध्ये, त्या वार्ड रचनेमध्ये. त्यामुळं ह्या ताबडतोब दुरुस्त्या शिवसाहेबांनी केली पाहिजे. त्याचबरोबर काही ठिकाणी जी शिरूर नगर परिषदेची प्रारूप मतदार यादी 28/10/2025 रोजी प्रसिद्ध झाली, त्या मतदार काळे कुणाल विलास याचे वास्तव प्रभाग क्रमांक 3 मध्ये असून त्यांना प्रभाग 2 घेण्यासाठी त्यांचे अर्जावर खोटी सही करून खोटे आधार तयार करून नगर परिषदेत अर्ज केलेला आहे.
माझ्या वहिनीचं पण झालं आत्ता जस्ट आता झालं.
आज असे अनेक आहे, एकच नाही, आपण नाव दाखवलं, फक्त उदाहरण देतोय एक
आता हे उदाहरण झालं,
उदाहरणार्थ.
तर त्याच्यातले.
मग हे कोण करतंय, काय करतोय, उद्या कोणी पण करेल ना.
तर ह्याचा बंदोबस्त खरं झाला पाहिजे. तसेच लीलाबाई विष्णू मस्के यांचे घर वास्तव्य प्रभाग क्रमांक 7 मध्ये असताना त्यांचे खोटे आधार कार्ड तयार करून प्रभाग क्रमांक 2 मध्ये नाव घेण्यासाठी खोटी सही करून अज्ञात व्यक्तीने अर्ज नगर परिषद दाखल केलेला आहे. माझं म्हणणं हे, मी शिवनला विनंती करेल, त्यांनी पोलीस ऑफिसरला CCTV असेल तर त्याचं फुटेज दिलं पाहिजे आणि CCTV फुटेजमध्ये जर हा माणूस कोण असेल असे अर्ज देणारा तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई त्यांनी केली पाहिजे.
बाबूराव पाटील त्यांचं झालं.
परत त्याचबरोबर बाहेरच्या गावची माणसं इथं बरीच आलेली आहेत, डबल नाव, दुबार नाव, म्हणजे तो नगर परिषदेत त्याचा काही सहभाग नाही, नगर परिषदेपासून तो दूर आहे, परंतु कोणाच्या तरी सोयीसाठी तिकडची नावं तुमच्या आपल्या शहरामध्ये समाविष्ट करतात तेही चुकीचं आहे. त्याचबरोबर सर्व प्रभाग मतदार यादींची फेरतपासणी केली पाहिजे असं आमचं मत आहे आणि बोगस, दुबार, मयत, स्थलांतरित नावे वगळण्यात आली पाहिजे. प्रभाग रचना ही समांतर करण्यात आलेली नाही, त्यात मोठी तफावत आहे. उदाहरणार्थ प्रभाग 3 मध्ये 4872 मतदार आहे, तर प्रभाग क्रमांक 8 मध्ये 1370 फक्त मतदार आहे. म्हणजे 1370 कुठं आणि 4872 कुठं, ही कुठली व्यवस्था आहे?
ती मुद्दे ती.